दोस्तानो आलो बरं का पुण्याला जाऊन मस्तपैकी. काल लई इतकं जे फास्ट आलो ना, कालच्या दिवस मुक्काम ठोकणार होतो पण मतदान होतं म्हणून लय फास्ट आलो. उगं मतदान आपलं बुडायचं, आमच्या इकडचं मतदान होतो म्हणून इतकं जी फास्ट आलो, लय फास्ट गाडी ताणीत आणली. विनायक दादाला म्हटलं काय निभार ताणायची ताना, पण मतदान गावलं पाहिजे. मग त्यांना पण तिथं सोडलं मतदानाला आणि मी पण आलो इकडं तुम्हाला सांगतो म्हणून ते मतदान गावलं नाही. अजून एक मुक्काम ठोकायचा बेत होता. मी म्हणून म्हणत होतो राहावा आता कधी येत नाही, एक दोन तीन दिवस तर राहावा म्हणत होतं.
महिनाभर राहायचं नाही मी, दोन दिवसांनी भागत होतो. बोंबलन फिरून आता घर दिसलं असेल दोन चार दिवस, आठवडाभर लग्न, तिकडे चार दिवस.
तुला वळण आहे कोणासंग? तुला वळण आहे कोणासंग बोलतोय काय आपण बोलतोय?
दिरा संगत बोलतीये, कुणा संग बोलतीये म्हणजे?
हा तुझ्या आई बापाने हीच वळण लावले का?
वय वय माझ्या आई पण ती शिकवलंय.
जरा तर माणसातल्या गत बोलत जागी, बाकच कसं टाकून दिल्या गत बोलतीये.
हम्म. तुम्ही लय माणसात आहे, मला माहितीये की संसाराची आच असणार माणूस फिरत काय मेहनतीचं काम करून.
तुला लय संसार आहे, तू महिनाभर बोंबलत फिरली तर बाग
होय, महिनाभर फिरली तेव्हा तुमच्याच पायात फिरली. हम्म.
तुमच्याच पायात फिरली. मी तुला फिर म्हणलो का?
तुम्हीच फिर म्हणला, घराच्या बाहेर काढ भावाला म्हणला.
थोडी अक्कल नावाची चीज ठेव जरा, काय पण बोलत ना.
तुम्हाला लय अक्कल आहे मला माहितीये.
मी तुला बोललोय का एक शब्द जरा?
दुसऱ्याला नीट तोंड घेऊन बोलत जावा.
तो बोलते नीट, तो बोलतेस का नीट?
हा, मी काय डुक्कर म्हणत नाही तुमच्यागत.
उगा आपलं मी तुला एक शब्द जर बोलतोय का?
मी तर कुणाला बोलतेय मग?
मग का तोंड खवाळते माझं? नाटक करतोयस बिना कामाचं, बहान गेल्या का तू पाक बोलतीय. मी तुला बोललोय का काय का काय? माझं माझं बसलोय आपलं मी इथं, माझी मी हिडिओ करून बोलतोय. तुझं मध्ये चमचा ढवळाची काय गरज आहे का? चमचा ढवळाची पूर्ण पहिल्यापासून तुला सवय अशी गार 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 गार.
तुम्हीच लावली आहे ना, तुम्हाला काय सवय आहे तशी मला बी लागणार.
हा तुम्हीच लाव, तुला कोणी वळानच लावलं नाही तर त्यामुळे तशी करते तू बिघडल्यागत. उगं मला लय बोलायला लावू नको. याला काय तर सकाळ सकाळ आपलं जेवण जेवण झालंय, आता काय तर आपलं करावं म्हणलं तर हेज मध्ये असलं तर कोणच गरम करते ती सकाळ सकाळचं. मतदानामुळं बघा आलो बघा दोस्तानो फास्ट एकदम, कारण जसं मतदान चालू झालंय तसं एकदा पण तुम्हाला सांगतो मतदान बुडलं बुडवलं नव्हतं. मग काल बुडवत होतं माझं मतदान, पर यंत्रणा लय जबर लावली तेव्हा ते मतदान गावलं मला फास्ट एकदम खान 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 फास्ट आलो. हिथं तोपर्यंत चिट्या बिट्या काढून ठेवायला सांगितलं हनुमान आबाला आपल्या, चिट्या बिट्या सगळं काढून ठेवलं होतं. आणि गेलं तसं मग डायरेक्ट लाईन राहिली होती म्हणून आपलं सहाच्या दरम्यान आपलं झालं बघा. तुमच्याकडे झालं का नाही मतदान ही काय सांगा. झालं असेल काय काय ठिकाणी आहे ती, काय काय ठिकाणी नाही ती मतदान अजून. उकडाय जर एवढं लागले ना लय बेकार उक उकडा लागलं या, भयंकर उकडतं या. पुण्यात सुद्धा एवढं उकडत नव्हतं तेवढं इकडे गावाला उकडतं या. बरं होतं आपलं पुणंच बरं म्हणलं तर चालेल. ही घरची किरकिर नको आणि काय न ग त्याच्या.
मेहुण्याला बुडवायला आपलं हंडी खायची ही खायची महिने मऊ.
अगं माझा मेहुणा आहे, मी काय बी करीन.
होय होय, मेहुण्याची गरिबी एवढी तर जाण ठेवावं माणसानं.
तुझं तुझं मध्ये तोंड घालायची काय गरज आहे का?
तोंड घालायची. तुम्हाला लेकरा बाळाची बायकोची काळजी होती का?
गप्प आहे तू बायको आहे काळजीची लागली सांगायला.
हा होता होता की परत आला इथं. हा, लय काळजीची.
मी माझ्या बायकोसाठी मग खंबीर आहे, तू का माप काढते?
होय होय, का का बरं दोन दिवस तिकडे बोंबलत फिरले तेव्हा बायकोची बरी माया केली.
तुला काय मी बायकोला सांगून विचारून गेलतो, ती जा म्हणली म्हणून गेलतो.
हा, बायकोला काय तेवढी बायको हो हो करते इथं झुकती पसारती.
हा तू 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 तुला तुला आता मग तुला आता आमच्या दोघात भांडणं लावायची असतील.
हा होय होय,
तोंड चाटकी तर लय या.
हम्म, तुमच्या
ती बोलते का तर तुला कधी?
नाही बोलते मी बी त्या तोंडाकडे बघत नाही.
अगं ती तर कुठं तुझ्या तोंडाकडे बघाय मोकळी आहे.
मला तर कुठं न्या एवढं हे आलं या त्या थोबाडाकडे बघत बसायला. बरं तिचं थोबाड गोरं पान आहे ती बघत बसू तिला.
तुझं लय गोर आहे.
हम्म बघ.
आमचं आमचं चाललंय, आमच्या मध्ये तोंड कुपसायचं काय करावं नाही तुझं, तुझ्यात पण मी कुपसत नाही आणि तुला बोलत पण नाही मी एका शब्दानं. तू का माझ्या काय पडली बिना कामाची? खाते आहे इथं खागी मी आणलेलं.
होय तुम्ही बरं लय आणून ठेवलं.
मग का तू काय कामाला रोजगाराला जाऊन खातीयस का?
रोजगाराला जाऊ.
काम कराय ना ग, धंदा कराय ना ग, नको इथं नाटकं करतीय.
तुम्ही लय केलं काम.
फिंदे घालतेच काम आहे वक्त काय तर. आम्ही काय बोंबलत फिरायला गेलतो बी.
बोंबलत फिरायला गेलता की पाच हजार कमवून आणलं.
चांगल्या कामासाठी. अग कमवून आणू नाही घालवू उधळू. तुझं इतराच काय तुझं इतरायचं तुझं इतरायचं काय संबंध आहे का?
उधळायचं तेवढं तुमचं ध्यान आहे या कमवायचं बघा. हम्म
तू काय कमवते म्हणून तुझं तुझं ऐकायचं आहे आम्ही. तू रोपडे कमवतेस का घरात बसून? बायको माझ्या
गावात पाठी लागली की ती गबी लय काम करते ती म्हणून तुझी आईची जीवाखाली.
बायको माझ्या आजारी आहे तर नुसती बळ बघते तिची.
वय तुमची बायको. हो हो,
धुणं धुतेस का तिचं?
माझं दुखलं का?
हा
थोबाडात वाटाणीत नाही पसरला इथं.
तर
मी ते धरला काय मरताना लागून गेली का?
तवा ती तवा ती बा बाथरूमचं काम करत होती.
वय
तू नुसती पसरली होती का अशी ती नुसती?
मला काय घेऊन दिला मग तुम्ही आता पसरलेच की.
जरा तर आजारपणात आधार द्याय शिकत जा. एवढी कशी धट मनाची आहे.
जी माणसं आपल्यासाठी देत नाही त्याला आपण कशाला द्यायची मग?
आहे का तुला मस्त फिरवली या,
वय वय मला फिरवली
दोन दोनशे किलोमीटर फिरवली तुला. तर आजारी पडलं वाय झालं <laughs> करत
दोन दोन. हो हो, तुमच्या बायकोला आणि तुम्हाला येतं सॉंग कराय, मला नाही येत.
पसरत होती, मला न्या भाऊजी, मला न्या भाऊजी. तुझी घरची येऊन म्हणत होती का इथं?
होय होय. गप बसा बसा, दोन पाच माणसं गिरायला लागली की तुम्ही नाही करत जाऊन आणणार.
मी तुला बो मी तुला बोललो नव्हतो अजिबात, मी तुला बोललो नव्हतो.
हम्म.
तुझं बोलायचं काय संबंध नाही मला.
मग गप बसायचं.
माझं का तोंड खवाळलंस तो सकाळ सकाळचं?
तोंड कसं अजून बोंबलत फिरा म्हटलं बघ.
तू फो फिरकी बोंबलत अजून.
आता पुण्याला गेलं तर आज मुंबईला जावा.
मुंबईला जाईल, दिल्ली जाईल, तू तू कोण विचारणार मला?
हा, म्हणून तर म्हणलं जावा, पैसा लय कमावताय.
हा, मी लाख रुपये कमवतो, तुला काय करायचं आहे?
होय होय, लाख कमवताय, दोन लाख कमवताय, मला माहितीये.
ना लाख उधळीन असं.
हम्म. दोन रुपये नाही का एवढं म्हाताड बोलायला लागला.
मग कशाला तू नाटक करते आमच्यापाशी?
हम्म. उचलायची जीबन लावायचे टाळ्याला.
तुझ्याकडेच की
हम्म.
काम नाही म्हणून काम करत बसते आमच्यापाशी इथं मुकळी बर मांडी घालून बसतीये. बारकं लेकरू सुद्धा हातोरणातलं काम करत या आणि हे आयतं खात या. नवरा गुरागात काम करतो, ही बसतीये नुसती अशी.
होय, नवरा बी तुमच्यागतच काम करतो या.
अगं तुला काय वाटलं आम्ही एकटा एकटी काम करणार म्हणजे ह्यांची जिरल? अगं आम्ही जिरणार यातलं नाही, तुला पुरवून येतलं आहे, कळलं का? तुझ्या कामाची पण गरज नाही आम्हाला.
मी काम केलं म्हणून एवढं दहा बारा दिवस बोंबलत फिरलाव.
हं, तू काम काय केलंस? तो काम दिवा लावला.
हम्म. बरं तुमच्या भावाला वाटत होत भाव पाणी मारायला लागला की बोंबलत बसायचा भाव गेला की म्हणून तोंडावर गोड गोड बोलतो भाव, माग मस्त शिव्या देतो.
हं हं बोंबलत बसायचा त्याला ते. हं तर आड आडवं आडवं नुसतं ही करत होतीस, म्हणजे आमच्या दोघात तू फुलवा लागली का तू?
हम्म. हम्म.
तुला तेवढंच पडतंय, पण आम्ही आता तुझं कोणा मनावर घेत नाही. तुझं गुण वाण सगळं कळलं आता आम्हाला.
मी बी तिघाला ओळखलंय.
हा, मी आम्ही तिघांनी म्हणून तुला एकटीला वळखलं या.
हा, म्हणून तर म्हणलं ना.
तू काय आहेस ती?
अहो तुम्हाला तिघाला मी एकटीच खबीर आहे, कालवा करू नका लय बोंबलत.
हा, एकटी खंबीर आहे तू.
हा.
फिरू नकोस, उडो खाणू माझं.
ए ग बसा, जावा बोंबलत फिरा जावा.
तू का बस, तू बोंबलत फिर
नव्हतं तेव्हा ते बरं होतं, दोन दिवस घर शांत होतो.
तू म्हणून तर मागणं बोंबलत होती ठो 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 ठो. काम नाही म्हणून आमचं काम मिरवती या.